पटकन संपलं सर्व, सर्व संपलं लगेच. वा, सर्वात आकर्षक असं आहे बघा. या थाळीवर लक्ष बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, याचं लक्ष बघा, हे बघा. चाळीत पूजेनिमित्त अशा विविध स्पर्धा होतात. चमचावटी, बटाटा शर्यत, संगीत खुर्ची झाले, मेणबत्ती पेटवणे झाले आणि सिंगल विकेट स्पर्धा आल्या, क्रिकेटच्या स्पर्धा आल्या आणि आज होती पाककला स्पर्धा. असते पाककला स्पर्धा. आमच्या चाळीतील पाककला स्पर्धा दरवर्षीचं आकर्षण असते. तुम्ही ही पाककला स्पर्धाची धमाल आहे ना, तुम्ही या व्हिडिओमध्ये पूर्णपणे पहा. हा व्हिडिओ पूर्ण पहा. पेरू चाळीमधील पाककला स्पर्धा.
करायचंय ना मस्त त्याला.
अंडा राईस आहे, पावभाजी आहे,
काय?
पावभाजी,
पावभाजी,
चिकन बिर्याणी आणि हलवाई स्टाईल. हे काय आहे? हलवाई मावा करंजी, हलवाई मावा करंजी आणि आहे चिकन सुक्का.
मावा करंजी.
हा हा हा, क्या बात आहे.
हो हो हो, क्या बात.
हॅलो, या ठिकाणी महिलांसाठी मेणबत्ती पेटवणी स्पर्धा सुरू करण्यात आलेली आहे.
वाव, रोज सरप्राईज.
या महिला स्पर्धा.
हे काय?
खायला पडला बिडला तर माझ्यावर ये.
Bread custard,
Tiramisu Italian.
Tiramisu Italian आहे थाळी. रबडी आहे, रबडी आहे नंतर हा chicken stuff bun,
chicken काय? Chicken
chicken stuff bun. हा कर कर कर. काय? Chicken kachori, chicken kachori, bread, dark chocolate. गोड पदार्थ परीक्षक नंतर खाणार आहेत. आता पहिले जरा तिखट पदार्थ, चमचमीत पदार्थ खात आहेत. याला काय बोलतात? Tri colour chicken with herb rice and peri peri sauce, crispy. सुरळीची वडी, सोई,
Chinese item,
Chinese खाऊ सोई, ठेचा पनीर,
ठेचा पनीर,
परीक्षकावरती जळतोयस तू भरपूर, परीक्षकांवरती भरपूर जळतोयस. आता काय आहे हे? पनीर ठेचा. हे पण पनीर होतं, ते ठेचा पनीर, दोन्ही ठेचा पनीर आहे. हे बघा, आंबा मोदक नंतर स्वीट पदार्थ नंतर. ओके, स्वीट नंतर आहे का ते? आता आहे, आता चिकन वडे, चिकन क्रिस्पी, सोलकडीचा आस्वाद घेत आहेत. हे मी जरा लांब आलो, ही आमचीच थाळी होती, तर परीक्षकांना कळू नये म्हणून मी आता लांबून बोलतोय. वा, सर्वात आकर्षक असं आहे बघा. वा वा, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा अशी असलेली ही महाबळी थाळी, महाराज थाळी काही बोलाल ते. नाथखुळा, नाथखुळा काय लिहिलंय? नादखुळा मटन थाळी. नाथखुळा मटन थाळी ही आहे, नाथखुळा मटन थाळी. बघा, ह्याच्यामध्ये एक भाकरी आहे, कोथिंबीर आहे, गुलाबजामुन आहे, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा अशी सगळं बनवलेली बघा. तुझ्या आईला. प्रॉन्स टेस्ट व्हायचे आहे. आता गोड पदार्थ टेस्ट करणार आहेत.
हजर व्हायचं आहे. मेणबत्ती पेटवणी स्पर्धा सुरू आहे.
ते पळायला घेऊन, खायला घेऊन पळायला तिकडे. काय हे बघा, ती बघा गँग आली, खाऊन आली बघा गँग. ही बघा, ही गँग खाऊन आलेली आहे. हे खाऊन आलेले आहेत गँग. काय खाल्लं, काय पळवलं?
मेणबत्ती पेटवणे महिला अजून कोणी बाकी असतील तर मागे कोणी पदार्थांना हात लावू नका. या ठिकाणी जर टाय झाली तर पुन्हा एकदा पदार्थ टेस्ट करण्यात येणार आहे.
हे नाही.
कसं आहे पनीर? आज हिने जास्त घातलं आहे. त्या आज प्रांजलचा हिने घेतलाय जास्त, पारसने. हो व्हेज आहे ना? हे bye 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 बघ, हे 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 बघा, हे बघा, हे बघ, हे बघा. ए मागे चला, किती खाताय तुम्ही? अर्णव आंबा मोदक, आंबा मोदक खाल्लेला आहे. प्रांजल तू आज शांत का? आज आज पारस तुझा भाऊ हे करतोय, तू का शांत आहे? प्रांजलची डिश आहे म्हणून प्रांजल शांत आहे. ओके, ती शांत आहे.
स्पर्धेकांना या स्पर्धेत असेल तर त्यांनी नवजवान सेवा मंडळाच्या कार्यालयात हजर व्हायचं आहे.
होय
अजूनही महिलांना भाग घ्यायचा असेल तर त्यांनी नवजवान सेवा मंडळाच्या कार्यालयात हजर व्हायचं आहे.
हाय, हे नको हे.
हॅलो, या ठिकाणी काय होणार आहे?
हा हा येता येता. सर्वात जास्त हिनेच केलाय, ठेवले आहे. तर हे बघा असं असते, हे प्रत्येकजण पाककला बनवतात आणि हे सगळे ताव मारणं हेच बघा हे आणि ही मजा चाळीमध्येच मिळते, ही मजा आपल्याला चाळीमध्येच मिळते.
या ठिकाणी टाय होणार आहे. टाय झालेली आहे, लक्षात ठेवा, कोणी का हात लावू नका. या ठिकाणी टाय झालेली आहे, सांगितलेलं आहे.
परीक्षक वारंवार हे करतायत,
या ठिकाणी टाय झाली आहे, कोणी हात लावू नका. कृपा करून कोणत्याही पदार्थाला कोणी हात लावू नका.
परीक्षक वारंवार सांगतायत टाय झाली आहे,
या ठिकाणी टाय झालेली आहे.
परीक्षक वारंवार सांगतायत टाय झाली आहे, तरी पण हे कोण ऐकत नाही आहेत.
आज घरी जेवणार नाही, जेवण आली आहे. काय काय खाल्लंस तू?
हे बघा, मी केक खाल्ली, रबडी आणि प्रांजलचा केक.
प्रांजलचा केक खाल्लास बस. तू काय काय खाल्लंस?
हे बघा, ते येल्लो वाले स्पॉन्जी खाल्ली, हे डेझर्ट खाल्लं आणि हा केक खाल्ला.
केक खाल्ला. तू काय खाल्लंस?
हॅलो, मेणबत्ती पेटवणे स्पर्धा संपलेली आहे. याची सर्व महिला स्पर्धकांनी नोंद घ्या.
हे बघ, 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 हे बघा कसे, हे बघा, हे बघा, हे बघा, बघा संपली पण,
सावली सावली कुठे?
संपली पण.
ती मेणबत्ती स्पर्धा घे जरा तिथे आधी आहेत महिला.
व्हेज आहे ना? आणि थाळी पळवलेली आहे
मेणबत्ती.
थाळी एकदम नाचवा, थाळी एकदम पळाली. या या, द्या मला बिस्किट पुडिंग. हा वा. तर अशा प्रकारे सगळे ताव मारतायत. सगळा बघा पटकन संपलं सर्व. एशी पण खाते. हे बघा, हे बघा, लहान मुलं पण काय कमी नाही.
हॅलो हॅलो.
हे बघा,
आता थोड्याच वेळात पाककले.
हे बघा. आणि पाककला स्पर्धेचं हे बघा, हे बघा पूर्ण खाली आलेलं आहे सर्व खाली.
स्टँडर्ड मेंटेन करतो आहे. यावेळी तीच स्पर्धा होते आणि यावर्षी बघायला गेलं तर डेझर्टने बाजी मारलेली आहे जर बोलायला गेलं तर, कारण की मॅक्झिमम डेझर्ट्स होते आणि अशा अशा म्हणजे आपण नवीन बघितलं असेल की बनवलं जातं. यावेळी सगळ्यात जास्त डेझर्ट, संडे असून सुद्धा यावेळी लोकांनी डेझर्ट बनवलेला आहे. क्रमांक जातोय सौ प्राची आंबेकर, बिस्कॉफ पुडिंग. क्रमांक जातोय तो आहे ट्राय कलर चिकन, 15 नंबर, सौ निकिता प्रतीक दळवी. याच्यामध्ये या डिश बद्दल बोलायला झालं तर याच्यामध्ये 3 प्रकारचे चिकन त्यांनी ठेवलेलं, प्लस त्यांनी राईस ठेवलेला.
यांचा निकिता दळवी चौथा नंबर आलेला आहे यांचा, निकिता दळवी.
मी जो मार्क दिलेला आहे हे तिसरा जो क्रमांक मिळालेला आहे हा सध्या सगळ्यात मला युनिक वाटला, कारण की याच्यामध्ये तुम्ही मला कैरीचा टेस्ट होती, याच्यामध्ये रोजची टेस्ट होती. थर्ड प्राइज जातोय रोज सरप्राईज, 7 नंबर, 7 नंबर.
मृणाल, हॅलो, सौ मृणाल सागर परब.
Mrunal Sagar Parab third prize मिळालेला आहे यांना.
सेकंड प्राइज जो जातो आहे प्रांजल तेली, चॉकलेट चीज केक.
प्रांजल तेली, प्रांजल तेली,
खूप चांगल्या पद्धतीने, जसं मी सांगितलं की बिस्कॉफने सुद्धा व्यवस्थित लेअर केलेली
प्रांजल तेली हिने बनवलेला आहे, हिने स्वतः बनवलेला आहे आज.
आहे. कारण की ज्या पद्धतीने मी सांगितलं, आपण जेव्हा एखादा डेझर्ट बनवतो.
फर्स्ट प्राइज, पहिला नंबर.
9 नंबर तिरामिसू, श्रुती संकेत राणे.
हा
खूप छान पद्धतीने बनवलेलं.
9 नंबर राणे आले नाहीत, गेले.
त्यांचे सून आहे तेही आणि खूप चांगल्या पद्धतीने, कारण की गेल्या वर्षी तिचा I think first prize होता.
कोण आहे
गेल्या वर्षी तिने I think prawns थाळी बनवलेली, मला अजूनही आठवते. तर यावेळी त्यांनी गेल्या वेळी प्रॉन्स थाळी होती, यावेळी त्यांनी एक डेझर्ट ट्राय केलेला आहे तिरामिसू. जसं सांगितलं, प्रत्येक मग तुम्ही डेझर्ट बनवा की तुम्ही नॉनव्हेज डिश बनवा की अजून तुम्ही काही बनवा, स्टार्टर्स असेल तरी तुम्ही प्रेझेंटेशन सगळ्यात तुमचं महत्वाचं आहे. ते कसं तुम्ही बनवलेलं आहे तेही महत्वाचं आहे. टेस्ट, थर्ड वन जे आहे आपण टेस्ट, कारण की first impression is the last impression आपण सुरुवातीपासून बोललेलो आहोत. तर धन्यवाद, thank you.
शाळेने?
Tasty cutlet.
Tasty cutlet, tasty cutlet.
Tasty cutlet कुठून आणलेस? कुठून आणलेस?
हे जस्ट आता आम्ही बनवलेले आहोत, पण गरमागरम आहोत, पण आमचा टायमिंग संपलेला असल्यामुळे आम्ही या स्पर्धेमध्ये उतरू शकलो नाही.
गरमागरम आहे, एकदम गरमागरम आहे.
हां,
पण हे टेस्टी कटलेट आहेत आणि या कटलेटची टेस्ट ही तुम्हाला लालबाग ते परेलपर्यंत कुठेही मिळणार नाही.
हे व्हेज आहे की नॉन व्हेज आहे?
Veg, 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 veg.
Veg आहे, व्हेज. बघ, ह्या सर्व फक्त हे नाही तर बाकी सर्व संपलेलं आहे. सर्व आपले खाऊन पिऊन सगळे घरी गेलेले आहेत. अशी पाककला स्पर्धा होती चाळीतील. ही मजा मस्ती चाळीतच मिळते पाहायला तुम्हाला. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा.